मित्रांनो, साप हा शब्द नुसता उच्चारला तर भीतीही वाटतेच. याचं कारण आहे सापाविषयीचं अज्ञान. खरं तर भारतामध्ये आढळणाऱ्या सर्वसाधारण दोनशे चौसष्ट प्रजातीपैकी तीन टक्के सापच विषारी आहेत. साप हा थंड रक्ताचा प्राणी असून त्याची त्वचा खवल्यांना बनलेली असते. सापाच्या डोळ्यावर देखील पापण्यांच्या ऐवजी एक पारदर्शक खवलाच असतो. त्यामुळे सापाची दृष्टी ही तशी अधूच. सापाला बाह्यकर्ण नसतात व अंतर्कर्ण अविकसित असतात. यामुळे सापाला खूपच कमी ऐकायला येते. आता तुमच्या लक्षात आलं असेल की डोलणारा नाग हा पुंगीच्या आवाजाने नव्हे तर पुंगीच्या हालचालीचा वेध घेण्याच्या प्रयत्नात डोलतो. इथं पायाच्या हालचालीवर सुद्धा डोलणारा नाग आपण पाहत आहोत. साप हा संपूर्णतः मांसाहारी प्राणी आहे. दूध हे त्याचं अन्न नाही. उंदीर, बेडूक, पक्षी इत्यादीपासून ते रानडुक्कर, हरिण इतक्या मोठ्या प्राण्यांची शिकार सुद्धा काही साप करतात. प्रत्येक जातीच्या सापाचा प्रजनन काळ हा वेगळा असतो. प्रजनन कालावधीत अशा सापांच्या जोड्या आपण कधी कधी पाहिल्याही असतील. ही जोडी काही वेळा नर आणि मादीची असते, तर कधी कधी ही जोडी म्हणजे दोन नरांमधील शक्ती प्रदर्शन सुद्धा असू शकते. मिलनानंतर काही कालावधीने नागासारखे अंडज साप अंडी घालतात, तर घोणससारखे काही जारज साप पिल्लांना जन्म देतात. विषारी सापांना दोन विषदंत असतात. हे विषदंत वरच्या जबड्यातील विषग्रंथींना जोडलेले असतात. सर्पविष हे तेलासारखे जड प्रवाही असते. सापाच्या वरच्या जबड्यामध्ये एक खोबणी असते व त्या खोबणीत जॅकॉब्सन ऑर्गन असतात. सापाला वासाचे ज्ञान हे याच ऑर्गनमुळे होते. सापाच्या नेहमीच आत बाहेर होणाऱ्या जिभेला हवेतील धुलीकण व गंधकण चिकटतात. जीभ आत घेतल्यावर साप ती याच जॅकॉब्सन ऑर्गनमध्ये टेकवतो व याद्वारे त्याला सभोवतालच्या गंधाचे ज्ञान होते. यावरूनच सापाला त्याचे भक्ष्य किंवा शत्रू याचे अस्तित्व कळते. नेहमी आढळणाऱ्या विषारी सापांच्या प्रामुख्याने पाच प्रजाती आहेत. मण्यार, नाग, घोणस, फुरसे व चापड्या.
मण्यारचा रंग निळसर काळपट असतो. मण्यार ओळखण्याची सोपी खूण म्हणजे त्याच्या अंगावर असणाऱ्या पांढऱ्या पट्ट्यांच्या जोड्या. या पांढऱ्या पट्ट्यांच्या जोड्या डोक्यापासून काही अंतरावर सुरू होतात, ते अगदी शेपटीच्या टोकापर्यंत ठळकपणे दिसतात. मण्यारचे विष हे चेताविष असते. मण्यारचे विष नागाच्या विषापेक्षा जहाल असते. मण्यार हा साप अंडज असून हा साप एकावेळी सहा ते पंधरा अंडी घालतो. त्याची सर्वसाधारण लांबी तीन ते चार फूट असते. हा साप प्रामुख्याने इतर सापांना खाऊन जगतो. याच्या खाद्यामध्ये पाली व सरडे सुद्धा असतात. नागाचा रंग गव्हाळ असतो. नाग ओळखला जातो तो त्याच्या फण्यावरून. नागाच्या फण्यावर मोडी लिपीतील दहा सारखी नक्षी असते. मात्र शरीरावर इतर कुठेही रेषा अथवा ठिपके नसतात. नागाचे विष हे चेताविष असते. नाग हा अंडज असून एकावेळी बारा ते बावीस अंडी घालतो. नागाची सर्वसाधारण लांबी चार ते साडेपाच फूट असते. त्याच्या खाद्यामध्ये उंदीर, बेडूक, पक्षी, पक्ष्यांची अंडी असतात. नागाचा गव्हाळ रंग काही वेळा काळपट किंवा पिवळसर असू शकतो. नागाचे विषदंत घोणसच्या विषदंतापेक्षा लहान असतात. प्रत्येक विषदंतामागे आणखी एक पूरक विषदंत असतो. नागराज अथवा किंग कोब्रा हा नाग महाराष्ट्रात आढळत नाही.
आसाम व मध्य प्रदेशच्या जंगलात आढळणारा हा साप अठरा फुटापर्यंत वाढू शकतो. पूर्ण वाढ झालेला नागराज फणा काढून चार ते साडेचार फूट उभा राहू शकतो. हा एकमेव साप असा आहे की तो स्वतःचे घरटे स्वतःच करतो. घरट्यामध्ये अंडी घालून पिल्ले बाहेर येऊपर्यंत त्यांचे रक्षणही करतो. हा सर्प अतिदुर्मिळ सर्प म्हणून घोषित करण्यात आला आहे. घोणशीचा रंग बदामी असून त्यावर काळ्या ठिपक्यांची माळ असते. घोणसीचे विषदंत दीड इंचापर्यंत वाढू शकतात. घोणसीचे प्रमुख भक्ष्य म्हणजे उंदीर, घूस व छोटे पक्षी. जाडजूड शरीर व दोन्ही डोळ्यांच्या वरून जाणाऱ्या पांढऱ्या रेषा यावरून घोणस सहज ओळखता येते. घोणशीचे विष हे रक्तविष स्वरूपाचे असते. घोणस एका वेळी तीस ते पंचेचाळीस पिल्लांना जन्म देते. त्याची सर्वसाधारण लांबी चार ते पाच फूट असते. घोणस जेव्हा वेटोळे घालून बसलेली असते तेव्हा ती विश्रांती घेत आहे असा गैरसमज करून घेऊ नये. शत्रूवर चाल करण्याचा हा घोणशीचा आक्रमक पवित्रा असतो. ही घोणस स्प्रिंगसारखी उसळून क्षणार्धात चावा घेऊ शकते. घोणशीचा फुत्कार हा अक्षरशः कुकरच्या शिट्टी एवढा मोठा असतो.
तोंड कोणत्या बाजूला आहे? मध्ये. हे असं हे होतं का, जंप होतं?
फुरशाचा रंग तपकिरी मातकट असतो. फुरसे ओळखण्याची सोपी खूण म्हणजे त्याच्या शरीरावर दोन्ही बाजूस असणारी सलग पांढरी लयदार रेषा. त्याचे डोके त्रिकोणी असते व त्यावर बाणासारखी खूण असते. फुरशाचे विष हे रक्तविष स्वरूपाचे असते. फुरसे एका वेळी तीन ते पंधरा पिल्लांना जन्म देते. त्याची सर्वसाधारण लांबी एक ते दीड फूट असते. फुरशाचे प्रमुख भक्ष्य म्हणजे विंचू, पाली, बेडूक व सापसुरळी.
चापड्याचा रंग शरीराच्या वरच्या बाजूला हिरवा असतो, पण पोटाकडून पिवळसर असतो. चापड्याचे डोके त्रिकोणी असते व मान सडपातळ असते. चापड्याचे विष हे रक्तविष स्वरूपाचे असते. चापड्याची मादी एकावेळी सात ते पंधरा पिल्लांना जन्म देते. लोणावळा, महाबळेश्वर, माथेरान यासारख्या उंच व थंड हवेच्या ठिकाणी झाडावर हा साप आढळतो. चापड्याचे प्रमुख भक्ष्य म्हणजे छोटे पक्षी, अंडी, सरडे, पाली व छोटे उंदीर. चापड्याला नाकपुड्यांच्या बाजूला उष्णताग्राहक खळ्या असतात. याद्वारे सभोवतालच्या तापमानातील सूक्ष्म बदलसुद्धा त्याला जाणवतो. तापमानाच्या बदलाचा वेध घेत अंधारात अचूकपणे आपले भक्ष्य हेरून त्यावर तो हल्ला करतो.